त्यागमूर्ती माता रमाई यांचे फ्लेक्स पाडल्याप्रकरणी आंदोलकांना व धर्मगुरू भंन्ते कश्यप यांना ॲडिशनल एस पी कलुबर्मे तसेच डीवायएसपी शिरीष वमने व कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी मीडियासमोर जाहीर केले होते की आम्ही सोमवार संध्याकाळपर्यंत आरोपीला अटक करू व त्याचा संपूर्ण तपास सोमवार संध्याकाळपर्यंत आपल्याला सोक्षमोक्ष करून देऊ असे जाहीर केले होते. परंतु अद्याप आरोपी स्पष्ट झाला नाही. पोलीस प्रशासनाकडून मीडियासमोर आरोपी पकडला गेला आहे अशी दिशाभूल करणारी माहिती देऊन समाजाची दिशाभूल केली आहे. त्यामुळे समाजामध्ये पोलीस प्रशासनाविरुद्ध आणखी रोष निर्माण झालेला आहे. जे कोणी हे कृत्य केलेले आहे तो आरोपी पोलीस प्रशासनाने अटक केला नाही. त्यामुळे धर्मगुरू भंन्ते कश्यप तसेच सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने सोमवार सायंकाळी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना उपोषणासंदर्भात निवेदन देण्यात आले. या प्रसंगी सकल आंबेडकरी समाजातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते. तसेच भंन्ते कश्यप यांच्या समवेत जितेंद्र रणशूर, प्रकाश दुशिंग, विजय त्रिभुवन हे मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साडेदहा वाजेपासून बेमुदत उपोषणाला बसणार आहेत.
उपोषणमधून उठणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे जे सत्य असेल ते अधिकाऱ्यांनी आपल्यासमोर मांडावं, समाजामध्ये मांडावं. कारण समाजाचा एक गैरसमज होतो, तुम्ही काय चौकशी केली ते आमच्यापर्यंत आली नाही. खरं पाहायला गेलं तर त्यांनी आजच अकरा बारा वाजेपर्यंत किंवा दोन वाजेपर्यंत तरी आपल्याला तिथं बोलून त्यांनी आपल्याला स्पष्टीकरण करायला पाहिजे होतं. पण ते एक धार्मिक कामामुळे ते कालची सबब ठीक आहे, पण आज तरी त्यांनी अशी सबब सांगायला नको. तर वारंवार वारंवार ह्या ज्या गोष्टी घडतात या घडू नये यासाठी आम्ही तुम्हाला परत रिक्वेस्ट करतो, विनंती करतोय की तुम्ही कसून चौकशी करा आणि त्याचं काय करा, लोकांसमोर ते मांडा, म्हणजे समाज ते स्वीकारेल. आज एकाला जर सवलत मिळेल तर उद्याला दुसऱ्याला त्याचं काय होणार आहे, खपवणार आहे. वारंवार वारंवार या गोष्टी या तालुक्यात घडतील आणि ह्या घडू नये म्हणून आम्ही तुम्हाला सांगतोय, ह्या गावामध्ये किंवा या तालुक्यामध्ये जे शांततेचं वातावरण आहे कायम टिकावं. कारण भविष्यकाळामध्ये कोपरगावमध्ये अनेक प्रकारचे उत्सव आहेत. उद्याला आंबेडकर जयंती आहे, एकोणीस तारखेला शिवजयंती आहे, बरोबर की नाही? परत तुम्हाला शिवरात्र आहे. हां, ह्या ज्या उत्सव आहेत समाजाचे ते चांगल्या स्थितीमध्ये चांगल्या पद्धतीने पार पाडले जावं आणि समाजाला त्याच्यामधून खूप न्याय मिळवण्यासाठी मी एक कुठाने करतोय. आणि हे आपण कराल याची मी परत एकदा काय करतोय अपेक्षा करून आम्ही उद्यापासून साडे अकराला मी त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे. तर
पोलिसांच्या वतीने जो आरोपी आणण्यात आला आहे त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हा सगळं खोटं आहे. ज्यांनी जो आरोपी दाखवला तो खोटा आहे, तो अक्षरशः म्हणजे त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. कारण वेडा माणूस हे कधीच करू शकत नाही, कधीच करू शकणार नाही, कारण समाजाला हे मान्य नाही. आज माझ्याकडे पण वेडी लोक येतात बघा तिथं त्या स्मारकामध्ये, पण ते भगवान बुद्धाला गेटच्या बाहेरच काय करतात असे पाहतात आणि निघून जातात. समाजासमोर सांगून स्पष्टीकरण करावं, बरोबर, आणि त्याच्यातून मग मार्ग काढता येईल आपल्याला परत एकदा.
पण बाकी एवढं खरं आहे, माझ्याबरोबर पाच लोक बसणार आहेत. मी आमरण उपोषण केलेत, आतापर्यंत मी अनेक उपोषणं केलेत. एकोणीसशे एकोणसत्तर सालापासून तर ऐंशी सालापर्यंत मी ह्या चळवळीमध्ये आहे, काम करतोय. परंतु एक धार्मिक दृष्टिकोनातून देखील मी समाजाला न्याय मिळवण्यासाठी मी वारंवार तुम्हाला विनंती करतो आणि तुम्ही न्याय मिळवून देताल अशी मला खूप अपेक्षा आहे.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.